सकाळचे 8:30 वाजलेले होते. मी पेट्रोल भरलं गाडीमध्ये आणि महापालिका इलेक्शनच्या रेकॉर्डिंगसाठी स्टुडिओमध्ये गेले. तिथलं माझं काम आवरलं. आज मी त्या काही क्लिप्स शूट केल्या नाहीत, कारण तेच तेच बघून तुम्हाला नक्कीच कंटाळा येणार. त्यानंतर आज आम्हाला नाश्ता देणार असं सांगितल्यावरती आम्ही खूप खुश झालेलो होतो. सांगलीमध्ये हळद भवन हे जे फेमस नाश्ता सेंटर आहे, जिथे एकेकाळी हळदीचा सौदा खूप जोरात चालायचा असं आम्हाला आमच्या सरांनी सांगितलेलं होतं. तर इथं ब्रेडची उसळ आम्ही खाल्लेली होती. म्हणजे हॉटेलमध्ये मी पहिल्यांदा खाल्ली. ब्रेडची भाजी हा जो प्रकार असतो तर तोच वेगळ्या थोड्याशा पद्धतीनं ह्या हॉटेलमध्ये मिळतो. तुम्ही जर कधी गेला तर नक्की ट्राय करा. त्यानंतर दुपारची सगळी कामं आवरली आणि एक पार्सल मी मागवलेलं होतं. हे बीटर मागवलेलं होतं. आता हे कशासाठी कोणासाठी मागवलेलं आहे हे कदाचित तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये बघायला मिळू शकतं. आणि याच्या ज्या ॲसेसरीज आहेत तर नेहल बघत होती की म्हणजे त्या वर्कआउट व्यवस्थित करतात की नाही. तिला खूप उत्सुकता होती, त्यामुळे तिची फार गडबड असते असे पार्सल वगैरे उघडून बघायची. आणि मला म्हणली, आई थोडंसं हे इस्त्रीसारखं वाटतंय, त्यामुळे ती इस्त्री करून बघत होती बेडशीटला. पण शेवटी हे वेगळं मशीन आहे. तर संध्याकाळी आम्ही दोघीजणी गेलो होतो पिक्चरला. आता तुम्ही म्हणाल की कोणता पिक्चर, तर बघा आता कुठला पिक्चर आम्ही बघितला ते. येस, क्रांतिज्योती विद्यालय आम्ही बघितला. खूप मस्त चित्रपट आहे. मराठी भाषेची अस्मिता जपणारा पिक्चर आहे. मराठी भाषेची महती सांगणारा, महत्त्व सांगणारा हा पिक्चर आहे. जर पिक्चर बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या मुलांना पण नक्कीच दाखवा. चला तर मंडळी, या साऊंडवरती हा छोटासा व्लॉग इथं संपवते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.